श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कोणती सेवा सांगणार नाहीये, कोणत्या सणावारांबद्दल सुद्धा काही माहिती देणार नाहीये. तर मी आज मला स्वामींनी दिलेला अनुभवापैकी एक अनुभव मी तुमच्या सोबत आज शेअर करणार आहे. तर हा अनुभव खूप जुना आहे, 4, 5, 6 वर्षापूर्वीचा अनुभव आहे. पण हा एक आता मला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे की ज्याने की मी माझा जो अनुभव आहे तो मी तुमच्यासोबत हा शेअर करू शकते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. किती छोटे मोठे भरपूर स्वामींचे अनुभव आहेत. तर असाच एक म्हणजे मोठा अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. थंबनेलवरून तुम्हाला कळालेलंच असेल की मी कोणता अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं लग्न झालं, लग्नानंतर आम्ही बेंगलोरला राहत होतो आणि तेव्हा 2 वर्षानंतर मी प्रेग्नेंट राहिले. तर ते तेव्हा खूप आनंद झाला. मी जेव्हा प्रेग्नेंट राहिले ना तर माझी जी ट्रीटमेंट होती तर तिथेच बेंगलोरमध्ये चालू होती, अपोलो हॉस्पिटलमध्ये माझी ट्रीटमेंट चालू होती. तर म्हणजे जेव्हा मला कळालं की मी प्रेग्नेंट आहे तर त्यावेळेसच म्हणजे ते एकदा बघा स्टार्टिंगला सोनोग्राफी करतात, तर तेव्हा डॉक्टरांनी माझी सोनोग्राफी केली. तर त्या सोनोग्राफीमध्ये सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे बाळाची जेवढी वाढ व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा खूप चांगली वाढ होती, सगळं व्यवस्थित होतं. त्याच्यानंतर त्याच काळामध्ये बघा माझ्या मिस्टरांना त्यांना प्रोजेक्टसाठी USA ला जायचं होतं. तर त्याच काळामध्ये माझे मिस्टरांचं सुद्धा इकडे अमेरिकेला जाणं ठरत होतं. म्हणजे तिसऱ्या महिन्यातली जी सोनोग्राफी असते बघा, म्हणजे अल्ट्रासोनिक सोनोग्राफी असते, तर त्या महिन्यामध्ये म्हणजे आम्हाला एक डेट दिली होती, या दिवशी तुम्हाला सोनोग्राफी करायची आहे. तर तेव्हा आम्ही बेंगलोरमध्येच होतो. तर ती सोनोग्राफी करण्यासाठी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या मॅडमनी माझी सोनोग्राफी केली. खूप वेळ ती सोनोग्राफी करत होती, म्हणजे समजतच नव्हतं की नेमकं काय झालं आहे. म्हणजे त्या मॅडमनी खूप वेळ सोनोग्राफी केलं, काहीच सांगितलं नाही. परत आम्हाला बसायला सांगितलं, आम्ही बसलो. परत परत 2-3 पेशंटला तिने चेक केलं आणि परत माझी सोनोग्राफी केली. तर तेव्हा त्या डॉक्टर म्हणाल्या की म्हणजे बाळाचं जे नोझल बोन आहे तर ते दिसत नाहीये. तर या गोष्टी काही माहिती नव्हत्या अगोदर, कारण पहिलाच प्रेग्नन्सीचा अनुभव होता आणि त्यांनी काहीतरी नोझल बोनचं सांगितलं, तर काय असतं हे काहीच कळायला मार्ग नव्हता. तर जेव्हा आम्ही डॉक्टरांकडे रिपोर्ट घेऊन गेलो तर डॉक्टरांनी समजावून सांगितलं आम्हाला की नोझल बोनची बोन आहे तर ते व्यवस्थित वाढायला पाहिजे. नोझल बोनची वाढ व्यवस्थित झालं नसेल तर काहीही होऊ शकतं, म्हणजे मुलांची वाढ व्यवस्थित होत नाही किंवा मतिमंद सुद्धा मुलं होण्याचे चान्सेस हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. तर त्या ज्या डॉक्टर होत्या, मॅडम होत्या, त्या खूप छान होत्या. तर त्यांनी आम्हाला परत 15 दिवसानंतरची एक आम्हाला डेट दिली सोनोग्राफी करण्याची. तर 15 दिवस आम्ही काय तिथे बेंगलोरमध्ये थांबणार नव्हतो, कारण माझे मिस्टर हे अमेरिकेला जाणार होते आणि मी माझ्या सासरी जाणार होते. तर जी सोनोग्राफी होती पुढची, तर ती मी इकडे मला माझ्या सासरीच करायची होती. तर माझे मिस्टर त्यांची जेव्हा म्हणजे तिकीट्स वगैरे बुक झाले होते तर ते अमेरिकेला गेले आणि डेट दिलेली होती त्या डॉक्टरांनी. तर त्या डेटला आम्ही म्हणजे आमचे जे अगदी फॅमिली डॉक्टर असल्यासारखे त्या डॉक्टर आहेत तर त्यांच्या ते दाखवलं आणि आम्ही सोनोग्राफी केली. त्या सोनोग्राफीमध्ये सुद्धा त्यांना म्हणजे मॅडमला असं वाटत होतं की मे बी 15 दिवसानं वगैरे तरी थोडी वाढ दिसेल नोझल बोनमध्ये, तर तेव्हा सुद्धा दिसली नाही वाढ. म्हणजे त्यांनी सुद्धा सांगितलं डॉक्टरांनी की नोझल बोनची जशी वाढ व्हायला पाहिजे तर तशी वाढ होत नाहीये, त्यामुळे काहीही चान्सेस आहेत, म्हणजे तुमचं मूल म्हणजे चांगलंही निघेल सांगता येत नाही, पण बऱ्याच प्रमाणामध्ये मतिमंदही निघू शकतात, काहीही होऊ शकतं. तर त्या आजाराला डाऊन सिंड्रोम्स असं म्हणलं जातं बघा, बऱ्याच जणांना माहिती असेल, कोणाला कोणाला हे माहितीही नसेल. आम्हाला सुद्धा पहिल्यांदाच त्यावेळेस ते कळालं. तर खूप भीती वाटत होती, खूप काळजी वाटत होती आणि म्हणजे मला थोडी आशा होती की आता नंतरची जी त्यांनी 15 दिवसाची सांगितलेली आहे सोनोग्राफी त्याच्यामध्ये तरी काही चांगलं निघेल, पण तसं झालं नाही. त्यांनी सुद्धा ते सांगितलं, खूप काळजी वाटायला लागली. म्हणजे अगदी तो म्हणजे चौथा तो पाचवा महिन्याचा असा जवळपास मधला काळ होता आणि अशा काळामध्ये म्हणजे एवढ्या काळा म्हणजे एवढे दिवस माझे होऊन गेलेले होते, तर एक प्रकारची अटॅचमेंट सुद्धा होते बघा. आपण प्रेग्नेंट राहिल्यानंतर बाळाशी एका प्रकारची अटॅचमेंट होते, आपण तेवढी काळजी करत असतो, केअर करत घेत असतो आपली, तर ती सगळे आपल्या बाळासाठी आपलं चालू असतं. तर अशातच मला असं कळालं. तर आणि मेन माझे मिस्टर तेव्हा माझ्यासोबत नव्हते. तर अशा वेळेस आपले म्हणजे आपला पार्टनर आपल्यासोबत असणं तेही तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्याला त्यावेळेस मानसिक आधाराची खूप गरज असते. इतर कितीही लोक असू द्या, आजूबाजूला भरपूर होते, माझ्या सासरी भरपूर मोठी फॅमिली आहे, सगळ्यांनी म्हणजे सगळे समजून घेतात.
सगळे सांगतात व्यवस्थित, तरी पार्टनरची ही गरज आपल्याला असते. तर तेव्हा मला खूप वाईट वाटायचं की माझे मिस्टर हे माझ्यासोबत ह्यावेळेस असायला हवे होते, असं खूप मला वाटायचं. आणि मला जेव्हा कळालं ना हे याबद्दल, तर मला खूप वाईट वाटलं. म्हणजे मी तर स्वामी समर्थांचं नामस्मरण कंटिन्यू करायचे, कंटिन्यू स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचे. म्हणजे मला कंटिन्यू म्हणजे मला थोडाही जरा वेळ म्हणजे मी अशी कोणाशी बोलत नसेल किंवा काही करत नसेल, मी एकटी असेल तर स्वामी समर्थांचंच मी नाव घ्यायचे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आमचे जे रिपोर्ट होते ते, तर ते रिपोर्ट आम्ही म्हणजे त्या मॅडमनी आम्हाला सांगितलं होतं, बँगलोरच्या मॅडमनी, की ते तुम्ही मला रिपोर्ट मेल करा सोनोग्राफीची. तर आम्ही त्या मॅडमना सोनोग्राफीचे रिपोर्ट मेल केले. तर त्यांनी त्या मॅडमनी आम्हाला सांगितलं की तुम्ही त्यांना एक मे बी म्हणजे माझं आम्ही लातूरला राहतो, तर लातूरमधल्या एका डॉक्टरांचा त्या ओळखत होत्या, त्या डॉक्टरांना त्यांची कॉन्फरन्स वगैरे मध्ये भेट झालेली, तर त्या डॉक्टरांकडे जा म्हणून मला त्यांनी सजेशन दिलं. त्या डॉक्टरांकडे आम्ही गेलो. माझे गेल्यानंतर त्यांनीही म्हणजे असं काही असं सांगितलं नाही एक्झॅक्ट, म्हणजे जे एक 100% असतं ना की कन्फर्म बाबा काहीच म्हणजे व्यवस्थित बाळ निघेल, तर असं काही सांगितले नाही त्यांनीही. म्हणजे असं तसंच त्यांच्याकडून उत्तर मिळालं. त्याच्यानंतर आम्ही जे फॅमिली डॉक्टर म्हणजे मी जिथे लातूरमध्ये अगोदरपासून दाखवत होते ना त्या डॉक्टरांकडे गेलो परत. म्हणजे त्यांच्याकडे तर आमचे नेहमीच येणं जाणं चालू होतं, बऱ्याच वेळा त्यावेळेस डॉक्टरांच्या फेऱ्या झाल्या होत्या. माझे मिस्टरही तिकडून म्हणजे त्या डॉक्टरांना मेल, त्यांच्या ओळखीतले कोणते डॉक्टर असतील, कोणत्या मित्रांचे कोणी रिलेटिव्ह डॉक्टर असतील, तर ह्या आम्ही रिपोर्ट त्यांना दाखवत होतो. आणि म्हणजे काय चान्सेस आहेत हे सगळ्यांकडून ते सुद्धा विचारत होते. आम्ही सुद्धा तिथे शोध घेत होतो. म्हणजे आणि माझ्या जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांनी एक ॲड्रेस दिला पुण्याचा, तर मंगेशकर जे हॉस्पिटल आहे पुण्याचं, तर तिथे जाऊन मला एक त्यांनी टेस्ट करण्यासाठी सांगितलं. तर ती टेस्ट मला आता आठवत नाही एक्झॅक्ट त्याचं नाव काय आहे. तर त्या टेस्टमध्ये ना आपले सगळे गुणसूत्र जे आहेत तर ते चेक केले जातात. तर मग आम्ही लगेच म्हणजे लगेच आम्ही पुण्यासाठी निघालो. तर पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यानंतर म्हणजे तिथे ना ही जी टेस्ट होती ती टेस्टमध्ये बघा आपण प्रेग्नन्सीमध्ये आपल्या पोटामध्ये जे पाणी असतं ना तर ते पाणी काढून घेत असतात ते. त्याच वेळेस ते सोनोग्राफीही करत असतात. तर सोनोग्राफी करताना सुद्धा ती मॅडम म्हणजे तिचं सुद्धा सासर हेच होतं, लातूरच होतं. तर म्हणजे ओळखीतल्या मॅडमचाच तिने नंबर दिला होता, ते लातूरच होतं. तर ती सुद्धा म्हणाली की बाळाचं जे म्हणजे शॉक झाली ती सुद्धा की नोझल बोनचा प्रॉब्लेम का दाखवत आहे, कारण बाळाची वाढ व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही बाळाच्या वाढीमध्ये, म्हणजे कोणत्या अवयवामध्ये प्रॉब्लेम नाही, काहीच नाही, पण नोझल बोन जसं पाहिजे तसं नव्हतंच.
पण मॅडम म्हणाली की म्हणजे नक्कीच तुझे म्हणजे रिपोर्ट आहे ते पॉझिटिव्ह होतील, काळजी करू नको, असं ती डॉक्टर मला म्हणाली सोनोग्राफी करताना. वगैरे असतात तर ते 15 दिवसांनी वगैरे ते रिपोर्ट पाठवतात आपल्याकडे, मेल करतात किंवा फोन करून आपल्याला ते रिपोर्ट सांगत असतात, जमा करा. तर ते झालं. मग आम्ही घरी आलो, परत लातूरला गेलो आम्ही. आणि तिथे थोडं म्हणजे काळजी होती, सगळ्यांच्या मनात काळजी होती, म्हणजे रिपोर्ट येईपर्यंत सुद्धा काळजी होती की काय होईल. आणि चौथ्या ते 5 महिन्यामध्ये बाळ जर व्यवस्थित वाढ होत नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर बाळ काढणं सुद्धा तेवढंच अवघड होतं. त्यामुळे सगळ्यांनाच काळजी होती, माहेरच्यांना होती, सासरच्यांना होती. सासूबाई आहेत तर त्या तिरुपती बालाजींना खूप मानतात, तर त्यांना त्यांनी साकडं घातलं होतं त्यांच्या पद्धतीने, काय म्हणजे मान त्यांची ते भक्ती करतात. तर माझी मम्मीसुद्धा देवांकडे साकडं घालत होती, त्याचबरोबर काही ज्योतिषांकडे जाऊन विचारणं वगैरे तिचं सुद्धा ते चालू होतं. तर असे सगळ्यांचीच काही ना काही गोष्टी करणं हे चालू होतं. तर माझं मात्र स्वामी समर्थांचं नामस्मरण करणं एवढंच चालू होतं. त्याच्यानंतर मला वाटतं मग त्यांचा 15 दिवसानंतर वगैरे त्यांचा मला फोन आला, हॉस्पिटलमधून फोन आला की रिपोर्ट नॉर्मल आहेत. म्हणजे माझी जी टेस्ट केली होती त्यामध्ये फक्त एका गुणसूत्र चेक केलेलं होतं, तर जे 23 गुणसूत्र असतात त्यापैकी एक गुणसूत्र चेक केलेलं होतं. तर त्यांनी सांगितलं की नॉर्मल आहेत, काही काळजी करू नका. तरी म्हणजे आनंद झाला त्यावेळेस, म्हणजे सगळ्यांनाच आनंद झाला, तरी मनामध्ये खूप धाकधूक होती सगळ्यांच्याच. म्हणजे आता ठीक आहे, म्हणजे हे रिपोर्ट आलाय, पण तरी त्यांनी 100% म्हणजे शुअरिटी दिली नव्हती. समजा 80% असतील तर ठीक आहे, तुम्ही पुढे जाऊ शकता असं त्यांनी आम्हाला सांगितलं, पण 100% शुअरिटी ही नव्हती. तर माझा 6वा महिना चालू होता तेव्हा माझे मिस्टर हे परत आले, रिटर्न आले. त्याच्यानंतर आमच्या म्हणजे महिन्याच्या वगैरे सोनोग्राफी चालू होत्या. तर वाटत होतं काहीतरी आशा होती महिन्याला थोडं तरी म्हणजे व्यवस्थित सांगतील, व्यवस्थित सांगतील, पण तरी लास्टपर्यंत नोजल बोनमध्ये काही वाढ झाली नव्हती आणि वाढ झाली नाही. मग त्याच्यामुळे सगळ्यांनाच वाटत होतं, धाकधूक होती मनामध्ये की लेकरू जन्मेपर्यंत ते बाळ कसं निघेल याची काळजी सगळ्यांनाच होती. तर म्हणजे 9व्या महिन्यात माझी डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि <clears throat> स्वामी समर्थांच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे, स्वामी समर्थ आणि सगळ्यांच्या आशीर्वादांमुळे आम्हाला छान स्वामींनी प्रसाद दिला. तर मला माझ्या घरी लक्ष्मी आली. सॉरी, जेव्हा जन्माला आली ना ती, तर रडण्याचा आवाज येतो बघा लेकराचा.
माझ्या सासूबाईंचं, माझ्या मम्मीचं अगोदर म्हणजे त्यांच्या मनामध्ये की कधी लेकरू बघते, म्हणजे लेकरू कसं झालं आहे असं त्यांची एक एक्साइटमेंट होती. तर त्यांनी लगेच म्हणजे त्या बाळाला बघायला आल्या होत्या, कारण मनामध्ये एक जी भीती होती ना, तर ती नेमकं बाळ कसं झालं आहे त्यांना बघायचं होतं. तर स्वामींच्या कृपेने खूप छान मला मुलगी झाली आहे. तर माझी मुलगी खूप गुणी आहे, म्हणजे अशी घरामध्ये खूप मस्ती करते ती, खूप म्हणजे अशी सगळ्यामध्येच ती खूप ॲक्टिव्ह आहे, म्हणजे मस्ती करण्यामध्ये ॲक्टिव्ह आहे, त्रास देण्यामध्ये सुद्धा ॲक्टिव्ह आहे. बाकी अभ्यासात असू द्या, डान्समध्ये असू द्या, इतर कशा खेळामध्ये, सगळ्यामध्ये तू खूप ॲक्टिव्ह आहे. आम्ही एवढं फिरलोत ना, तर तिच्या भरपूर वेळेस चेंज स्कूल झाल्या, तर प्रत्येक स्कूलमधून तिच्याबद्दल सगळ्या टीचर ह्या खूप पॉझिटिव्ह बोलतात, तिचं खूप कौतुक करत असतात. म्हणजे एक तर टीचर तिच्याबद्दल म्हणाल्या की अशी मुलगी भेटणं नशीब आहे तुमचं आणि तिला तुम्ही सांभाळा व्यवस्थित, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर असं स्वामींचा अनुभव आहे, स्वामींच्या कृपेमुळे हे सगळं शक्य झालं. तर सॉरी, मला थोडं, मी खूप भावूक झाल्यामुळे थोडं बोलायला मला प्रॉब्लेम होत आहे, समजून घ्या थोडं. स्वामींनी मला खूप खूप चांगला अनुभव हा दिला होता. तर स्वामी मी म्हणजे लहानपणापासून मी अक्कलकोटला जाते, म्हणजे आमचं अक्कलकोटला तेव्हा आम्ही सगळेच घरचे 2-3 महिन्यामधून आमचं एक रविवार हे अक्कलकोटला जाणं हे फिक्स असायचं. त्यामुळं मला कोणते देव माहिती असतील तर मला फक्त एकच देव माहिती होते, तर ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. मी कोणत्याच देवांना मानायचे नाही, कोणत्याच देवांना मी त्यांचं नामस्मरण करायचं नाही कधी, फक्त मी स्वामी समर्थ, फक्त स्वामी समर्थ. म्हणजे <clears throat> मला गोडी तर होती लहानपणापासूनच, म्हणजे अध्यात्माची असू द्या, म्हणजे देवपूजा करायचं, देवपूजा करता करता फक्त स्वामींचा जप करायचं असं मी करायचे, म्हणजे येता जाता स्वामी समर्थ मानायचं असं लहानपणापासून होतं. पण ज्या सेवा आहेत बघा स्वामी समर्थांच्या, saramrut आहे, तारक मंत्र आहे, यातलं मला काहीही माहिती नव्हतं. अगदी स्वामी समर्थांचा जो म्हणजे केंद्र असतं, मठ असतं, हे सुद्धा मला माहिती नव्हतं. फक्त तर परत मला स्वामींनी एक अनुभव दिला बघा, म्हणजे माझी दुसरी डिलेवरी झाली होती, तर त्या डिलेवरीमध्ये म्हणजे मी थोडी डिप्रेशनमध्ये होते. वरून चेहऱ्यावरती खूप हसू ठेवायचे पण मनामध्ये खूप खचले होते, म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये होते समजा. त्यावेळेस मला त्या सुद्धा वेळेस मला स्वामींनी साथ दिली. तर मी ना स्वामी म्हणजे मोबाईलवरती असं यूट्यूबवरती माझ्या अचानक एकदा स्वामी समर्थांचं saramrut आलं माझ्यासमोर. तर नेमकं काय आहे म्हणून मी ते ओपन केला व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये मला स्वामी समर्थांच्या सारामृताचं महत्त्व कळालं. ते आपण म्हणजे ऐकायला पाहिजे किंवा वाचायला पाहिजे हे कळालं. तर मी रोज म्हणजे मुलगी माझी म्हणजे दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये मुलगी लहानच होती, त्यामुळे म्हणजे रोज स्वामी समर्थांचे रोज 3 3 3 अध्याय मी म्हणजे कंपल्सरी ऐकायचे, रोज 3 अध्याय ऐकायचे. तर माझी खूप इच्छा होती की मी स्वामी समर्थांचं सारामृताचं पुस्तक मी घ्यावं, पण असं सासरी वगैरे काही स्वामी समर्थांचं वगैरे नाही, कोणी सेवाही करत नाही. माहेरी सुद्धा म्हणजे आम्ही अक्कलकोटला जायचो, पण आम्ही कधी saramrut वगैरे असं काहीच कधी घेतलंही नव्हतं आणि काही माहितीही नव्हतं आम्हाला. त्याच्या दरम्यान माझी जाऊ आहे, लहान जाऊ आहे माझ्यापेक्षा, तर तिला सुद्धा ना स्वामी समर्थांची सेवा तिच्या आईकडून, तिच्या मावशीकडून, तिच्या बहिणींकडून कळालेली होती. तर ती तर तशी विठ्ठलांची भक्त आहे, पण म्हणजे तिला खूप वेळा तिच्या बहिणींनी आईंनी सांगितलं होतं की स्वामींचं हे 11 गुरुवारचं व्रत कर, ही सेवा कर, ती सेवा कर, पण तिचं कधी मन झालं नाही. कारण ते लहानपणापासूनच एक असतं ना, आपण एकाच देवावर विश्वास असतो, तर तिला कधी मनच झालं नाही. पण जेव्हा स्वामी समर्थांचा आणि विठ्ठलांचा फोटो एकत्र तिने पाहिला ना, तर तेव्हा तिने पण स्वामी सेवेमध्ये आली. तर तिने अगोदर ह्या 11 गुरुवारचं जे व्रत आहे स्वामींचं ते सुरुवात केली आहे 11 गुरुवारच्या व्रताला. तिने स्वामी समर्थांचा केंद्रामध्ये गेली, ती स्वामी समर्थांचं सारामृताचं पुस्तक आणलं, स्वामी समर्थांचा फोटो घरी आणला आमच्या, आणि ती सेवेला लागली. तर ती सेवा बघून ना मला खूप वाटायचं की मी स्वामींची सेवा मला अशी कधी करायला भेटेल, मी 11 गुरुवारचं व्रत कधी करेन, मला करायचं आहे, खूप इच्छा आहे, मला खूप वाटायचं होतं. आणि तेव्हाच मी ठरवलं होतं की आता स्वामी समर्थांचा जो saramrut आहे तर मी त्याचे रोज 3-3 अध्याय वाचणार, नित्यसेवेमध्ये मी त्याचा समावेश करणार, असं मी तेव्हाच ठरवलेलं होतं. मग त्याच्यानंतर काय झालं, म्हणजे लहान मुलं असल्यामुळं तर ह्या सेवा करणं शक्य नसतात, तर मग असे गेला 1 वर्ष वगैरे गेला. तर त्याच्यानंतर आम्ही इकडे हैदराबादला शिफ्ट झालो. तर हैदराबादला गेल्यानंतर मी ठरवलंच की मला आता स्वामी समर्थांच्या 11 गुरुवारचं व्रत करायचं आहे. तर मी काय करायचे, ती आणखीन म्हणजे 1 वर्षाचीच होती, जास्त काही मोठी नव्हती, त्याच्यामुळे ते दिवसा तर करणं शक्य नव्हतं, कारण saramrut वाचायला बराच वेळ लागतो. तर त्यामुळे मी ठरवलं की मी खूप म्हणजे पहाटे उठून मी हे 11 गुरुवारचं व्रत करेन असं ठरवलं. तर मी 3 वाजता उठायचे, घरातलं झाडून वगैरे काढायचे, स्वामी आंघोळ करायचे, देवपूजा करायचे, देवपूजे करून स्वामी समर्थांची पूजा मांडायचे 11 गुरुवारची. आणि जे काही पूजेचं लागतं ना सामान, तर मी रात्री सगळं टेबलावरती काढून ठेवायचे, प्रत्येक गोष्ट काढून ठेवायचे आणि सकाळी फक्त पूजा मांडणी करायची पटपट आणि स्वामी समर्थांचं saramrut वाचायला सुरुवात करायचे. तर हे saramrut वाचताना सुद्धा ना ती मध्ये मध्ये खूप उठायची, तर मला saramrut हे थोडा अर्धवट ठेवून परत तिला झोपवायला जायचं आणि परत यायचं, असं सुद्धा माझी सेवा झालेली आहे. आणि मी जो संकल्प केला होता त्या सेवेमध्ये, तर तो सुद्धा स्वामींनी मला म्हणजे अगदी 11 गुरुवारच्या आतच तो माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली होती.
तर असे अनुभव आहेत स्वामींचे, भरपूर अनुभव आहेत. दिवसभरामध्ये मी स्वामींची म्हणजे तारक मंत्र 11 11 माळी जप वगैरे, ती झोपली की दुपारी वगैरे करायचे दिवस. अशा पद्धतीने हे स्वामी सेवेमध्ये आली आहे. म्हणजे आपल्याला स्वामींची खूप गरज असते ना, म्हणजे जेव्हा आपल्याकडून त्या सेवा झाल्यानंतर असं आपल्याला काही भेटणार असतं किंवा स्वामींची इच्छा असते की आपण त्या सेवा कराव्या, तर ते स्वामी आपल्या पुढे तसे मार्ग सुद्धा ओपन करतात, तशा म्हणजे मार्ग सुद्धा आपल्याला ते दाखवत असतात. तर ते फक्त आपल्याला ओळखता यायला पाहिजे. आणि कितीही अडचणी येऊ द्या बघा सेवा करताना, कितीही काही होऊ द्या, आपल्याला सेवा करणं कधीच सोडायचं नाही. किंवा तुमच्या समजा इच्छा पूर्ण झाल्या नाही तर तरी सुद्धा आपल्याला सेवा सोडायच्या नाहीत. कारण तुम्ही स्वामींची 1 मिनिट जरी सेवा केली ना, 1 मिनिट, तर स्वामी समर्थ त्याची परतफेड करतात. तुमचा 1 मिनिटाचा सुद्धा जो वेळ आहे तर त्याची किंमत स्वामी समर्थ चुकवतात. त्यामुळे तुम्ही कधीच खचू नका की मला स्वामींनी काय दिलं नाही आतापर्यंत, मी एवढी सेवा केली वगैरे, काहीच असं कधीच म्हणायचं नाही. आपल्याला फक्त सेवा करायचं आहे तर त्याचं फळ तुम्हाला पुढे भरभरून देतील स्वामी, भरभरून देतील. आणि आपले जे भोग आहेत ना ते सुद्धा आपल्याला भोगावे लागतात, ते संपवावे लागतात. त्याच्यानंतर आपल्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहत नाही, स्वामी चांगले दिवस आपल्याला दाखवल्याशिवाय ठेवत नाहीत. आणि बघा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा हे वेळ भेटेल तेव्हा सेवा करा, नामस्मरण तरी नक्कीच करा. स्वामींची साथ तुम्हाला नक्कीच म्हणजे आहेच. म्हणजे जे सेवा करतात स्वामी भक्त आहेत त्यांना स्वामींची साथ असतेच, 100% असतेच. ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्कीच दर्शन देतात, साथ देतात, आपल्याला कधीच ते एकटं सोडत नाहीत, एवढं मात्र नक्की आहे. चला तर मग आता हे झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.